फिरतीत खोड तुझ लागतीया गोड कसशील काय.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिला आहे. डेमो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की आपण शंभर सबस्क्रायबरच्या खूप खूप जवळ आलेलो आहोत. तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मित्रांनो, आपल्याला जे काय ALIGHT MOTION ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी जे काय तुम्हाला दोन्ही प्रीसेट दिलेले आहेत ते तुम्हाला अगोदर ओपन नाही करून घ्यायचे आहेत. ALIGHT MOTION आल्याच्या नंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. जे काही प्लसचं ऑप्शन आहे ह्या प्लसवरती क्लिक करायचे मित्रांनो. मी जे काय दोन्ही प्रोजेक्ट दिलेले आहेत तुम्हाला अगोदर ओपन करून नाही घ्यायचे आहेत. सुरुवातीला तुम्हाला न्यू प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे. एक कोणताही रेशो सिलेक्ट करून तुम्हाला क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर हे जे काय प्लसचं ऑप्शन आहे ह्या प्लसवरती क्लिक करायचे आहे आणि इथून टेक्स्टवरती जाऊन तुम्हाला एक कुठलाही एक काही पण एक टेक्स्ट टाईप करायचा आहे मित्रांनो. आणि इथं हे जे काही हे ऑप्शन आहे रोबोटोचं जो काही ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करायचे मित्रांनो. तुम्हाला इथं तीन लाईनवरती क्लिक क्लिक करायचे, तीन लाईनवरती येऊन जायचे आणि इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. आणि मी जे काय तुम्हाला दोन फॉन्ट मटेरियलमध्ये दिलेले आहेत ते तुम्हाला इथे अगोदर डाउनलोड करून घ्यायचे आहेत. आणि सुरुवात जे काय फॉन्ट असतील ते तुम्हाला इथे दिसून जातील डाउनलोडमध्ये. इथून तुम्हाला दोन्ही फॉन्ट इथे ॲड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला इथे फॉन्ट सापडून घ्यायचे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, हे जे काय फॉन्ट आहे ह्याच्यावरती क्लिक करायचे. हे अशा प्रकारे तुमच्या स्क्रीनवर ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला दोन्हीही फॉन्ट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. हे इम्पोर्टेड फॉन्टवरती क्लिक करायचे. जे काही तुम्ही इम्पोर्ट फॉन्ट केलेले असतील हे तुमच्यासमोर दिसून जातील. तर मित्रांनो, हे समोर जे काही फॉन्ट दिसते तुम्ही ॲड करून घेतलेले आहेत. तर हे पाहू शकता मित्रांनो, जेवढे काही फॉन्ट आहेत आपल्याला लागणारे हे दोन हे दोन फॉन्ट तुम्हाला इथे भेटून जातील. हे जे काही राईटवरती क्लिक करून घ्यायचे आणि सरळ आपल्या इथून बॅक बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो तर मित्रांनो आपण फॉन्ट इम्पोर्ट करायच्या नंतर जे काही दोन्ही प्रिसेट आहेत तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि जे काही बीटमार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे.
बीटमार्क प्रीसेट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सुरुवातीला येऊन जायचे, खाली जे काही टेक्स्ट टाईप करून दिलेले आहे ते टेक्स्टवरती क्लिक करायचे, हे एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचे आणि जे काही तुम्हाला इथे मी आपण फॉन्ट ॲड केला आहे हे तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. शरद सेवन्टी सिक्स हे फॉन्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. हे ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो सर्व टेक्स्टला हा फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हे ॲड करून घ्या मित्रांनो. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर
यायचे प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे. मीडियामध्ये आल्याच्यानंतर जे कोणते फोटो असतील ते तुम्हाला एक एक करून इथे ॲड करून घ्यायचे. फोटोवरती क्लिक करायचे, समोरच्या बीटवरती येण्यासाठी समोरच्या बीटवरती येऊन जायचे, एक्स्ट्रा पार्ट ह्याला कट करून घ्यायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही फिल कंपोजिशन एरिया ऑप्शन आहे यावरती क्लिक करून घ्यायचे. तुमचा फोटो फुल स्क्रीनमध्ये सेट होऊन जाईल. तुम्हाला पुढच्या बीटवरती येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे. मीडियामध्ये आल्याच्यानंतर जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे, समोरच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे ह्या जो काही एक साईड फोटो आलेला असेल तर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि ह्याला थोडा एक साईड असं मूव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो फोटो ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीट समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे, जो कुठलाही समोरचा फोटो असेल फोटोवरती क्लिक करायचे, ॲड होऊन जाईल. समोरच्या बीटवरती यायचे, असं समोरच्या बीटवरती येऊन जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शन वाढून घ्यायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो एक एक बीटमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी इथं नऊ पॉईंट नऊ पॉईंट अकरापर्यंत फोटो ॲड करून घेतलेले आहेत. आता हे जो काही सर्व फोटो आहेत हे तुम्हाला एक एक करून असे खाली बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि असं खाली खेचून घ्यायचं आहे. हा जो काही white shadow white P N G ह्याच्या खाली घ्यायचं आहे. ह्याच्या खाली घेतल्याच्या नंतर जो काही समोरचा फोटो आहे त्या ह्याला पण बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचे. मित्रांनो सर्व जे काही फोटो इमेज आपण इथे ॲड केलेले आहेत हे सर्व इमेजेस तुम्हाला इथे खाली ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व आपण इमेज जे होते ते आपण ॲड करून घेतलेले आहेत. तुम्हाला असे बॅकग्राऊंडला दिसून जातील मित्रांनो.
तुम्हाला आता जे काय समोर आता समोर यायचं आहे, समोर जे काय आपले हे हे बारीक बारीक पूर्ण जेवढ्या बीट आहेत तेवढ्या बीटमध्ये प्रत्येक बीटमध्ये प्रत्येक जेवढ्या पण बारीक मोठ्या जेवढ्या पण बीट आहेत तेवढ्या बीटमध्ये तुम्हाला एक एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी फास्टमध्ये करून दाखवतो. तर समोर यायचं इथं पहिल्या बीटवरती यायचे, प्लसमध्ये जायचे, मीडियामध्ये जायचे आणि अशाच प्रकारे जे आपण आता ॲड केले तसेच फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. हेच एक्स्ट्रा पार्ट कट करायचे, तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो मी प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सर्व तुम्हाला सर्व बीटमध्ये इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे इमेजेस पण तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो सर्व इमेजेस ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचे. आता तुम्ही पाहू शकता इथं खाली यायचे. आता हे जे काय आपण इथं तुम्हाला इथं हाईड केलेले जे काय टेक्स्ट इमोजी आहेत हे तुम्हाला इथे अनहाईड करून घ्यायचे आहेत. सर्व इमोजीस तुम्हाला इथे अनहाईड करायचे आहेत. तर हे तुम्ही इथून हे डोळा जे दिसतंय तुम्हाला इथे डोळ्यावर लॉक असेल तर अनलॉक करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जे काही टेक्स्ट आहे ते असे दिसून जातील. तर मित्रांनो जे काय असे असे हे जे काही टेक्स्ट आहे ते तुम्हाला अशा प्रकारे दिसून जातील. ह्याला तुम्हाला फॉन्ट ॲड करण्यासाठी ह्याच्यावरती क्लिक करायचे. हे जे काही एडिट टेक्स्ट आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. आणि इथं तुम्हाला ह्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला हे हे जो काही फॉन्ट दिलेला आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे हे जे काही फॉन्ट आहे तुम्हाला ॲड करून दिसून जाईल. तर मित्रांनो हे जे काही फॉन्ट आहे हे इमोजीला जो काही फॉन्ट आहे मित्रांनो, emoji I S O sixteen font आपण आता इम्पोर्ट केलेला हा फॉन्ट तुम्हाला सर्व इमोजीला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून घ्यायचे. आता प्रत्येक इमोजीला तुम्हाला आयफोनचा फॉन्ट जो काय असतो हा अशा प्रकारे दिसून जाईल. तर अशा प्रकारे सगळे फॉन्ट फॉन्ट इम्पोर्ट झाल्यावर मित्रांनो आता सर्व इमोजीस आपले असे दिसून जातील. आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं शेक इफेक्ट प्रिसेट आहे ही तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे.
शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला पहिला जो काय आपला शेक इफेक्ट आहे हा जो काय इफेक्ट आहे ह्या तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आहे आणि हा जो काही इफेक्ट आहे पूर्णपणे तुम्हाला इथे कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. आपला जो काही प्रोजेक्ट आहे बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्यावरती येऊन जायचं आहे. बीटमार्कच्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे आणि आपण जे काही खाली इमेजेस ॲड केलेले आहेत हे पाहू शकता मित्रांनो. जे काही इमेज आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती येऊन इथे जो काही पेस्ट इफेक्ट आहे इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जो काही इफेक्ट आहे तुमच्या फोटोला दिसून जाईल. जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती यायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन इथं तीन डॉटवरती येऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे जेवढे काय आपण फोटो ॲड केलेले आहेत हे स सर्व टेक्स्टच्या खाली जे काय आपण बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेले आहेत त्या सर्व इमेजेसला असाच इफेक्ट हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. एक समोरच्या फोटोवरती यायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती येऊन ह्याला पेस्ट इफेक्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले जे काय सर्व इफेक्ट होता सर्व इमेजेसला पेस्ट झालेला आहे. मित्रांनो इथपर्यंतच जी काय आपली नऊ पॉईंट अकराची बीट आहे ह्या बीटच्या अलीकडे सर्व हे जे काही इमेज इमेज होते ह्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथून बॅक यायचे, जे काही शेक इफेक्ट प्रिसेट आहे हे ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर दोन नंबरचा जो काही इफेक्ट आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती येऊन हा कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे आणि जो काही आपला प्रोजेक्ट आहे त्यावरती येऊन जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर इथं स इथं खाली यायचं आहे, खाली येऊन जायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मित्रांनो जे काय आपण आपण हे जे काही टेक्स्ट टाईप केलेले आहे त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन इथं हे हे जे जेवढी काही टेक्स्ट आहे ते सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा. अशा प्रकारे प्रत्येक टेक्स्टला आपला इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला आपला double shake effect preset open करून घ्यायची आहे आणि हे जो काही तीन नंबरचा फोटो आहे ह्याचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा आहे.
तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करून आपले प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो इथं तुम्हाला असं समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर हे जे काय आपले बारीक बारीक फोटो आहेत नऊ सेकंदाच्या पुढचे हे हे सोडून द्यायचे आहेत. नऊ पॉईंट एकोणतीसच्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि हा जो काय पुढचा नाव मोठा फोटो आहे ह्या फोटोवरती येऊन आता जो काय कॉपी केलेला इफेक्ट आहे ह्या फोटोला आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा जो काय इफेक्ट आहे ह्या फोटोला अशा प्रकारे पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला असं दिसून जाईल. इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. जो काय समोरचा हां जो काय चार नंबरचा आहे हे जो आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट कॉपी करायचा आहे. चार नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा नंतर बॅक यायचं आहे, आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता जो काय आपण ह्याला इफेक्ट कॉपी इथं पेस्ट केलेला आहे इथून पुढचे जेवढे काय हे जे काही इमेज आहेत इथून तुम्हाला अकरा सेकंदापासून जे काही इमेजेस आहेत समोरचे ह्या इमेजेसला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा इफेक्ट तुम्हाला इथून मित्रांनो ह्या तुम्हाला इथून ह्या बीटपर्यंत पेस्ट करायचा आहे. मित्रांनो सतरा पॉईंट अठराच्या बीटपर्यंतच तुम्हाला हे जो काही इफेक्ट आहे हे पूर्णपणे कॉपी करून पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो इथपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथपर्यंत पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. जो काय समोरचा इफेक्ट आहे तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. तर हा जो काय समोरचा इफेक्ट आहे कॉपी करायचा, बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आता जी काही ही बीट आहे हे पाहू शकता मित्रांनो अठरा पॉईंट अठरा सेकंदाची जी काही बीट आहे ह्या बीटवरती यायचं आहे. हा जो काही मोठा एक फोटो आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन हा
इथे पेस्ट करून घ्यायचा आहे आणि हा इफेक्ट फक्त एकाच इमेजला पेस्ट करायचा मित्रांनो.
केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि जे काही लास्टचा इफेक्ट राहिलेला आहे तो तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा आहे.
ऐकून आपलं जे काय प्रोजेक्ट आहे त्यावरती येऊन जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला एकदम शेवटला येऊन जायचं आहे. आता जो काय आपण इफेक्ट इथे ॲड केला आहे ह्या अठरा सेकंद ह्या बीटवरती यायचं आहे, एकोणीस पॉईंट तेवीसच्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि इथून पुढचे जेवढे काही इमेजेस राहिलेले आहेत ह्या प्रत्येक इमेजला
हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे जे काय आपले सर्व इफेक्ट पेस्ट करून झालेले आहेत. आपला जो काय स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. ह्याला जो काही गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी हे जे काही तुम्हाला वर ॲरोचं ऑप्शन दिसतं ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हे जे काही टेन एटी पिक्सलमध्येच तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आपण शंभर सबस्क्रायबरच्या खूप खूप जवळ आलेलो आहोत. तर सबस्क्राईब करून घ्या.